हिंदवी स्वराज्याचे स्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक वेळी खास बत्तीस मन वजनाचे सोन्याचे सिंहासन तयार करण्यात आले होते. हे सिंहासन रायगड जिल्ह्यातील पोलादपूर येथील रामजी दत्ता यांनी घडवले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सिंहासनावर अनमोल हिरे जडवलेली होती. या सिंहासनाचे वजन किलोमध्ये करायचे म्हटले तर एकशे चौवेचाळीस किलो असते. इसवी सन सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवरायांचे किल्ले रायगडावर राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. म्हणून हा दिवस हिंदवी स्वराज्याचे गौरवशाली इतिहासातील सोनेरी दिवस मानला जातो, कारण या दिवशी शिवराय हिंदवी स्वराज्याचे पहिले छत्रपती झाले होते आणि बत्तीस मन वजनाच्या सोनेरी सिंहासनावर विराजमान झाले. तेव्हा सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या तसेच कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कामगारांचे राज्य अस्तित्वात आले होते. यावेळी स्वराज्याचा अंधार दूर करून छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेला स्वातंत्र्याची सकाळ दाखवली होती.
कारण याच सिंहासनाने मुघलांच्या विशाल सैन्याला आव्हान दिले होते. तसेच या साग थर्टी टू मन सिंहासनाच्या आसनावर बसून शिवरायांनी रयतेला संरक्षणाचा विश्वास दिला होता. पण आज साडेतीनशे वर्षांनंतर लोकांना या शिवछत्रपतींचे थर्टी टू मनाचे सुवर्ण सिंहासनाचे काय झाल्याचे माहिती नाही. सिक्स्टीन एटी नाईन हे अखंड वर्ष स्वराज्याच्या इतिहासात अत्यंत वाईट ठरले, कारण या वर्षाची सुरुवात हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांना दगाफटका करून त्यांची हत्या करण्यात आली होती. यामुळे हिंदवी स्वराज्याचे छत्रपती राजाराम राजे यांना प्रतापगड, पन्हाळागड, विशालगड तसेच जिंजी असा किल्ल्यात राहावे लागले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबियांना बंदी करण्यासाठी औरंगजेब रायगडावर काबीज करण्यासाठी सरदार जुल्फी खानला पाठवले. त्यावेळी हिंदवी स्वराज्याचे किल्ले रायगड राजधानी होती. तसेच त्याच ठिकाणी बत्तीस मन सुवर्ण सिंहासन होते. मग कालांतराने राजाराम राजे यांना जंजिऱ्याला पाठवले. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्मपत्नी येसुबाई राणी मुघलांशी तब्बल आठ महिने झुंज दिली, पण शेवटी मुघलांचे लाखो सैन्य येसुबाई यांना माघार घ्यावी लागली आणि रायगडावर असलेले छत्रपती कुटुंब चांगल्या मौल्यवान वस्तू औरंगजेबाने काबीज केल्या. तेव्हाच त्या सुवर्ण सणावर जुल्फी खानाने घाव घालून ते तोडायचे काम केले, पण काही भाग राहिल्याने मोती जडवलेले बत्तीस मन सुवर्ण सिंहासनाला मुघलांच्या टोळीने आग लावली आणि ते वितळायचे काम केले. तेव्हाच शिवछत्रपतींचे हिंदवी स्वराज्याचे सिंहासन मुघलांनी उद्ध्वस्त केले केल्याची माहिती समजताच सगळे मावळे उठून पेटले. तेव्हा संताजी तसेच धनाजी आणि विठोजी अशा अनेक मावळ्यांनी औरंगजेबाला पळू की सळू असे करून सोडले होते. त्यामुळे हिंदवी स्वराज्य मुघलांपासून अजूनही सुरक्षित राहिले. शिवरायांचे सिंहासन जुल्फी खानाने फोडले किंवा तोडले नाही तर ते इंग्रजांनी अठराशे अठरा मध्ये रायगड ताब्यात घेतला होता तेव्हा त्यांनी नेले असेल असे कळून येते. नाही तर मग राजाराम राजे यांच्या आज्ञेनुसार ते सिंहासन कोणत्या चांगल्या सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आले असेल.
परंतु पेशव्यांकडे रायगडची व्यवस्था thirty August seventeen seventy two पासून आली. त्यानंतर पेशव्यांच्या कागदपत्रात सिंहासनाचा उल्लेख वेळोवेळी झालेला आहे. पेशव्यांनी sixteen March seventeen seventy three मध्ये सिंहासनासाठी खरेदी केलेल्या कापडावर सिक्स्टीन ओ एट रुपये एट आणे खर्च टाकले आहेत. रायगडाचा ताबा जेव्हा इंग्रजांकडे आला तेव्हाही त्यांना काही आढळून आले नाही. उपलब्ध कागदपत्रांवरून गडाच्या खाली सिंहासन नेल्याचे उल्लेख मिळत नाहीत. त्याचबरोबर ते कोणी लुटल्याचे मोगली कागदपत्रम सांगत नाहीत. त्यामुळे सिंहासन गडावरच कोठेतरी असण्याची शक्यता दृढ होते. आता ते गडावरील तलावात आहे की अन्यत्र कोठे हा संशोधनाचा विषय असू शकतो. एका आख्यायिकेनुसार राजाराम महाराजांनी गड सोडताना सिंहासन गंगासागर तलावात लपविले. तलावात का? तर सिंहासनाच्या जागेवरून लपविण्याजोगी जवळची जागा तलेच आहे व त्याखाली तले उपसता येणे अवघड होते.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशीच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर का नसीन बघितलं की रायबा मालुसरे यांचे पुढे काय झाले तर आय बटनला क्लिक करा, तिथे तुम्हाला व्हिडिओ की रायबा मालुसरे यांचे पुढे काय झाले तो व्हिडिओ एकदा बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.